अत्याधुनिक ऑपरेशन थेएटरचे मिरज शासकीय रुग्णालयात भव्य उद्घाटन. मुंबईसारखी सुविधा आता मिरजेच्या शासकीय रुग्णालयात. ब्याऐंशी कोटींच्या विविध विभागाचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या निधीतून शस्त्रक्रिया फेज दोन, ग्रंथालय, डी एस ए मशीन यांचा लोकार्पण सोहळा तसेच भुयारी योजना, वसतिगृह, आंतररुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्य शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवडी, आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर रुपेश शिंदे, मकरंद देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महादेव दबडे, अलाबक्ष गडेकरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. जवळपास मिरज शासकीय रुग्णालयासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी आतापर्यंत दोनशे कोटींचा निधी दिला आहे. त्यातील ब्याऐंशी कोटींच्या निधीची कामे पूर्ण झाली आहेत. त्याचा लोकार्पण सोमवारी करण्यात आला. यावेळी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की, या रुग्णालयात गरीब रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. आपल्या भागातील रुग्णांना मुंबई या ठिकाणी उपचारासाठी जायची गरज लागणार नाही. अशा सुविधा या ठिकाणी निर्माण करू, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
आलो तर ते जर झालं नाही, शंभर टक्के जर त्यांनी कळवलं आम्हाला की आम्ही करणार नाही, तर आम्ही राज्य सरकार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारेल.
इथं कर्करोग हॉस्पिटल संदर्भात पण
कर्करोगाचा पर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आता आपली हे निर्णय होणार आहे. आपण सगळ्याच हॉस्पिटलमध्ये आपण एल वन, एल टू आणि एल थ्री या पद्धतीनं आपण कॅन्सरची व्यवस्था करतोय. एल वन आपण टाटामध्ये ठेवलेला आहे. आपल्या या ठिकाणी एल टू हे सगळीकडे चालू होईल. म्हणजे स्क्रीनिंग करणं अत्यावश्यक, म्हणजे केमोथेरपी, त्यानंतर रेडिएशन देणं, या सगळ्या व्यवस्था आपण ह्या हॉस्पिटलमध्ये चालू करतोय. आणि जे मोठे आजार असतील ते टाटामध्ये आपल्या इथून जातील.
दोन दोन वर्षामध्ये मुंबईला
रुग्णालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था गेल्या दोन वर्षामध्ये आपण केलेली आहे. पुन्हा आम्ही सचिवांना आणि आयुक्तांना सांगितलेलं आहे, या एकोणचाळीस शासकीय जे महाविद्यालयाचे रुग्णालय आहेत त्यामध्ये भेटी द्या आणि ज्या अपुरी बाबी असतील त्याला सुद्धा निधी आपण यावर्षी देणार आहोत.
इथं मिरज मेडिकल कॉलेज.
मी पालकमंत्र्यांच्या मला सांगितलेलं आहे की बाबा म्हाडाला ही जागा देऊ नका, तुम्ही इतर कुठेही जागा घ्या. ही जी जागा आहे ही आपली शासकीय महाविद्यालयाची जागा होती, ती फक्त महाराष्ट्र शासन म्हणून लागल्यामुळं म्हाडा घेण्याचा प्रयत्न करते. मला वाटते म्हाडाला म्हणजे एकनाथ शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना सांगून आपण म्हाडांचा जो प्रयत्न आहे तो आपण हाणून पाडू. अहवाल असा आला की ती जी स्त्री होती तिने एवढी लगट केलेली होती, वास्तविक एक चूक यांची झाली की ई सी जी काय लस टोचण्यासाठी जी मुलगी लहान बाळ नेलं त्याच्यावर त्या आपल्या बाहेरच्या माणसांना आपला जो सिक्युरिटी गार्ड आहे त्यांना थांबवलं पाहिजे होतं आणि अशा रीतीनं बाहेर ते मूल जाऊ द्यायला नको होतं.
ते मूल नेलं होतं, त्याच्यावर कारवाई झाली, त्याला अटक झाली. ते कारवाई पोलीस करते. फक्त आता अंतर्गत जे आहे ते आम्ही डीनना सांगितलं, जे दोषी असतील त्यांचा अहवाल एक दोन दिवसात आल्यानंतर त्यावर कारवाई करा.
या रुग्णालयाच्या बऱ्याचशा.